चिक्या, अरे चिक्या, चिक्या रे!
अरे काय बोंब लायली आहे तू इथं? माय मी म्हणलं तर माझ्या सगळ्या कानाच्या कांटाळ्या उठायला लागल्यात ना इथं.
अव तुमचा तो हिरा सुपुत्र गेलाय ना केव्हाचा, ते उठणं आणायला त्यालाच बोलवायले मी.
जाऊ दे तिकडे, मरते ते.
जाऊ दे तर जाऊ दे, मग मला काय करायचं? मरा ना तशीच मग बिना आंघोळीचे. सणासारखा सण आहे म्हणलं उठण्यानं यायला आंघोळी घालावतं हे तर लयच नाही. नाही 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 नाही, तुम्हाला ना तुम्हाला तर राखुड्यानं खासते पा. हो जाऊ दे तिकडे, ते उठणं फिटणं असंच करते बाई.
I, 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 थांब.
<laughs>
अरे बापरे, मेलो रे, मेलो रे बाप्पा. अरे कोणाची माय सटसट करायला लागली रे? कोणा फटाके फोडले ते? आ?
बापू इकडे वरी वरी वरी. कहाँ से आया मैं हूँ कौन कौन कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन कौन कौन.
अरे तू कातड आहे, कातड ह्या शमण्याच कळलं का? हा तुझी माय तुझी. अरे बार बाप्या, तुला मीच दिसलो का म्या अंगावर फटाके फोडायला? अरे
अय बुडे, जास्त शहाणपण करायचं ना हा, नाही तर सुत्री बामच घालीन धोत्रात आईला तुझ्या.
ही माय हल्ली तुझी.
बापू मला पैसे द्या ना.
शमन घ्या तोडून. माय मी झवताना नुसते पैसे मागालेत बुवा. अरे तुझ्या बापाने का म्याजवळ ठेवलेत का पैसे? हा
आई मी मला जबाब दे मलाच म्हणते. माय मी आता मी जीवच देतो.
हा जाय दे दे.
मी जगतच नाही आता, मरतो आता, मी जीवच देतो.
दे.
हा देतो, भीतो का काय कोणाला? जीव देतो आणि चिठ्ठीमध्ये तुमचं नाव लिहितो.
काय?
हा
अरे अरे, अरे, ए, नाही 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 नाही, मोह नाव नको लिहू, मोह नको लिहू.
लिहितो.
अरे नको रे बाप्पा.
हा, मग मला पैसे द्या.
बाबा, अरे ए चिक्या, अरे पैसे नाहीत रे बाप्पा म्याकडं. बरं बरं मला सांग तुला काय घ्यायचं?
हा मला फटाके घ्यायचे.
हा अच्छा अच्छा अच्छा, बरं फटाकेपेक्षा रॅकेट घेणार रे.
हा द्या. कुठे आहे?
हे काय माझ्या धोत्रात आहे ना.
माय मी जा तिकडे.
<laughs> अरे तर मग भोसडीच्या तुला काय वाटलं रे? हा तुला वाटलं बापू येडाच आहे का काय? तू म्हणणार आणि मी तुला पैसे देणार. नाही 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 माय उगाच केस पांढरं नाही झाले मग हे. जा काळ कर तिकडे जाऊन. ह्या मायला ह्या बंगरीच्या आले पैसे मागायला.
आई. बापा बापा मला फटाके घ्यायला पैसे द्या ना.
बापूला मांग.
नाही, तुम्ही द्या.
अरे पण पैशाची काय गरज आहे, फटाके आहेत ना आपल्या घरी.
काय?
हो मग, अरे तुझ्या बापून खास तुझ्यासाठी आणलेत फटाके.
काय, बापून आणले माझ्यासाठी?
हा.
मग द्या मग मला, आम्ही आताच फटाके फोडतो.
आता?
हा.
नाही नाही नाही, आता नको फोडू. हे पाय ए चिक्या, जेव्हा सगळेजण फटाके फोडतील ना तेव्हा तू पण त्याच्या सोबत फोड. आता नाही चांगलं दिसत माहितीये.
हा.
हा जाय, देतो तुला, देतो नंतर देतो. हा हा, आपल्याकडे लय आहेत फटाके. हा जाय.
बा, आपण आता बापूची कशी मजा घेतो. हा अ बापू, आपण दुकानावर गेलो होतो पण ते दुकानदार बोलला बिड्या संपल्या.
हा. हा त्याच्या माय मी बोलवे, आता काय चोखाव का कोणाचं? माय मी तलब तर लय लागली बाप्पा, आता कराव तर काय कराव?
बापू तुम्ही ताण काय घेता? हा? काय ताण घेता? आपण खास तुमच्यासाठी सिगरेट आणली.
बापू दे इकडे.
हा घ्या, वाडा बिंदास.
पाहू दे. अरे अरे अरे, लय काम भारी केलं ना तू या. नाही, नाही. Oh no. तुमच्या मायच्या सुतळी बॉम्ब टाकवले त्या माय. बाबा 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 बाबा, तोंड फुटलं रे.
चल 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 बाय.
तुमच्या माय मी तुमच्या, थांबा थांबा, मी आलो तुमच्या घरी. तुमच्या माय मी तुमच्या.
आता कसं हाती लागला? हा? चाल घरी आता, चाल.
नाही नाही नाही, मी नाही येत.
चाल चाल चाल. चाल ना मा, चाल ना मा, आंघोळ करून पुन्हा ये.
नाही, मला नाही करायची.
अरे असं सणासुदीचं बुरस राहू नये रे मा.
<laughs> मला नाही करायची आंघोळ.
अरे चाल रे, अरे चाल, रगत खाणारा चाल. अरे आता आंघोळ केली नाही ना तर वर्षभर माणूस आंघोळ करत नसते बरं.
नाही तर नाही.
अहो काय झालं काकू, काहून मारायला काहून त्याला?
अरे पाय ना, नुसतं फटाके फोडायचं म्हणते पा, अजिबात घरी ये ना, नुसतं खेळायचं पडले त्याला. पण ते जाऊ दे. अरे तू काही आला पुण्याला का काय होता ना वाटते तू?
अहो हे काय आताच पोहोचलो गावात, आम्हाला सुट्टीच भेटत नव्हती लवकर.
असं का? पाय पाय ते विकास दादा पुण्याहून आला इथं गावात आंघोळ करायला, आणि तू गावात असून नुसतं फिरायला इकडे तिकडे. विकास याला सांग बरं बाबा जरा समजून.
अहो काकू खेळू द्या त्याला, लहान आहे तोवर खेळल पाहते. एकदा का माणूस मोठं झालं ना की त्याला खेळता येत नाही पहा, मग जिंदगीच खेळती माणसासोबत. हो आमचंच पहा ना आता, आम्ही लय तरसतो गावाकडे येण्यासाठी, पण आम्हाला वेळ भेटत नाही, म्हणून म्हणतो खेळू दे त्याला.
बरोबर आहे तू, पण ह्यो बार बाप या किव करायचं लायकीचं नाही बरं. गेले 3 दिवस झाले यानं तोंड दाखवलं नाही, घरात पाय ठेवाय ना, नुसता गावात बंगरीशासारखा फिरायला.
अरे अरे
गेलं गेलं बाहेर गेलं गेलं. तुला सांगते आता भावबीज झाल्यावर येईल ती घरी. बरं येते मी त्याला पाहते.
हो हो या. अरे हे तर कोंडीबा बापू आहेत. बापू, हो बापू, अहो मी आलो.
अहो, कशाला शट उपटायला आला? नाही तिकडे म्हणे मी आलो, काय बोंडच देणार आहे का मी तुला तू आला म्हणून? माय मी तर नाही. हडू.
मायला म्हातारा तर पिसं झालं वाटतं. माय मी कोण पाहिलं तर नाही ना गावात आल्या आल्या शिवा खाल्ल्या बा म्या. चल जाऊ दे इथून.
पप्पा, सगळे लोक फटाके फोडायला लागले, तुम्ही मला पण फटाके द्या. आणि तुम्ही म्हणले होते ना, जेव्हा सगळे लोक फटाके फोडतील तेव्हा तू पण फोड. हा द्या मग आता फटाके, मी फोडतो आता.
अरे बाबा चिक्या, हे पाय पाय, हे लोक कसे फटाके फोडायले तर हा?
हा?
तू पण त्याच्या सोबतच फटाके फोडशील?
हो.
अरे पण मग तुझ्या फटाक्याचा आवाज होणारच नाही ना. अरे म्हणजे असं की सगळेजण फटाके फोडसाल, कोण फटाके फोडायला काही समजणारच नाही ना.
हा
म्हणून म्हणतो तू जरासं थांब, यायचे फटाके संपले की तू फोड ना मग फटाके. आपल्याकडे लय मोठे फटाके आहेत बापून आणलेले. मग तू जेव्हा एकटा फटाके फोडशील ना लय मजा येईल.
हा मग नंतर हे लय जळतील म्यावर, हे का नाही चालते.
हा आता कसं बोलला, माय मग सोनच आहे ग.
थांबा थांब, मी लावतो फटाका. भेवाटा रे, थांबा.
हा
आई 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 सोड ना आई,
आज आहे ना तुला आंघोळ घालणार म्हणजे घालणारच.
आई.
चल तू चल.
अय चिक्या, अरे चाल की आमच्या सोबत फटाके फोड ना.
नाही, तुम्हीच फोडा.
हायला, याला काय झाला?
हा जाऊ दे न ते, जाऊ दे, चल आपण ते बॉम्ब फोडू.
हा हा वगड्या, चल चल.
जा भोकात, मी नाही देत तुमचा बॉम्ब.
हो बापू, अहो द्या ना ते बॉम्ब.
अरे जाय रे जाय, कोणाला सांगायचं तर सांग आता.
द्या ना, द्या ना.
हा, मग मी सिगरेट मध्ये फटाका ठेवता का तुम्ही? हा?
हा द्या ना.
आज जाय तिकडं, देतच नसतो मी बॉम्ब. हा.
मग या, मग या, थांब. ते पाय, बाम अजून विजला नाही, वाद अजून चालूच आहे.
काय?
हा गेला बापू, मेला आता.
अरे काय झालं? हा? बापू म्हणतात मला, बापू. हा, अरे उगच केस बा केस.
अरे बाप, आता बापूची केसच नाही ते पण काळी झाली. चल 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 चल, भाग इधर से भाग.
पप्पा आता द्या फटाके.
आता अरे चिक्या गाढवा, तुला अक्कल आहे का नाही रे?
हो.
हा? आता फटाके फोडून काय फायदा आहे? हा? सगळे लोक झोपल्यावर कोणी फटाके फोडतात का? पाय बरं सगळे गली जगली झोपू गेली आणि तू मग तुम्हाला आता फटाके फोडायचे. गाढवा आता नको फोडू फटाके, लोक उठतील ना खेटर हाणतील आपल्याला. जाऊ दे आता, पुढच्या दिवाळीला फोडू आपण फटाके. हा
होय रे, काय चाललंय तुमचं? झोपा ना आता.
तुमचा नातू फटाके मागायला आहे.
काय फटाके? फटाके आईचा ताप मारला बोले.
चिक्या.
तुम्ही सगळे काहून हसायले?
अरे चिक्या, तुला तुझ्या बापानं फसवलं रे.
कस काय?
अरे बाबा, ते काय तुला फटाके फिटाके काय फोडू देणार नव्हतेच. उगाच तुला सांगत होते उद्या कर, उद्या फोड, आज नाही उद्या, आज नाही उद्या. <laughs> फसलं रे तू.
काय?
अरे काय एकटा चिक्या फसला काय? अरे बापा, मी पण लहानपणी लय फसलो लय. तुम्हाला सांगतो, बापून मला काहीच फटाके फोडू दिले नाही, काहीच. असंच गंडवलं मला, आज फोडू उद्या फोडू, आज फोडू उद्या फोडू, आणि ते उद्या काही आलाच नाही. अशा लय दिवाळ्या गेल्या म्हणलं चिक्या, पण बापून काय मला फटाके फोडूच दिले नाही. बापून जसे फटाके आणले होते का तसेच अजूनही ते आहेत.
असं काऊन केलं तुम्ही?
अरे त्याचं काय आहे माहिती?
मी सांगतो.
हा सांगा.
हा ठीक आहे बाबा, मी हे सगळं हे आपल्या
काका काका, त्या टक्यान का नाही कुत्र्याच्या शेपटीला फटाके लावले हो, आणि म्हणून कुत्र पळालं आणि बापूच्या धोत्रात घुसलं.
हा
मायला बापू मेला वाटतंय.
बा.
मामाजी.
बाबा, बापू मेले.
तुमच्या मायचा तुमच्या सुतळी बॉम्ब हाणला तुमच्या. थांबा, दाखवतो तुम्हाला काय असतं बापूचा दणका.